लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन. होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची 110 रुपयेपासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता: शाहू कॉर्नर, सेवा लॉज समोर, इचलकरंजी.
इचलकरंजी शहरामध्ये अनेक खाजगी अकॅडमीचे पेव फुटले आहेत. अकॅडमीच्या माध्यमातून अनेक परराज्यातून, परजिल्ह्यातून विद्यार्थी शिक्षणासाठी अकॅडमीच्या जाहिरातींना भुलून ऍडमिशन करत आहेत. पालक विद्यार्थ्यांच्या भविष्याचा विचार करत लाखो रुपयांना फसला जात आहे. अकॅडमीमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांकडून लाखो रुपयांची फी घेतली जाते व हॉस्टेलमध्ये राहण्याचे बंधन घातले जाते. या ऍडमिशन घेतलेल्या विद्यार्थ्यांचे नाव नोंद करण्यासाठी शासन मान्यता असणारे UDIS नंबरच्या काही शाळा व ज्युनियर कॉलेज यांच्याकडे त्यांची नोंद केली जाते. परंतु विद्यार्थी शिक्षणासाठी अनधिकृतपणे अकॅडमीमध्ये व हॉस्टेलमध्ये राहण्यास असतो. त्याचा एकही दिवस नाव नोंद असणाऱ्या शासकीय शाळांमध्ये हजर राहण्याची नोंद नसते. तरी पूर्ण हजेरी पत्र शासनमान्य शाळा बेकायदेशीरपणे भरतात. एखाद्या प्रसंगी विद्यार्थ्याच्या जीवित आज अकॅडमीमध्ये धोका निर्माण झाल्यास, अपघाती मृत्यू झालेत किंवा शिक्षणासंबंधी कारणामुळे विद्यार्थ्यानेच बरे वाईट झाले, त्याला जबाबदार कोण? विद्यार्थ्यांचे अधिकृत नोंद शाळेत आहेत, ती शाळा किंवा ज्युनियर कॉलेज विद्यार्थ्यांची जबाबदारी घेणार नाहीत, तर अकॅडमीमध्ये विद्यार्थ्यांची अधिकृत शासनाच्या नियमानेच नोंदच नसते. शासनाने घालून दिलेल्या नियमांना खाजगी अकॅडमी व काही शासकीय मान्यता असणाऱ्या शाळा व ज्युनियर कॉलेज पायदळी तुडवत आहेत. त्यांच्या अनधिकृत ऍडमिशनमुळे बाहेरून येणाऱ्या विद्यार्थ्याच्या अधिकच्या प्रमाणामुळे स्थानिक गरीब विद्यार्थ्यांना ऍडमिशन विना शिक्षणापासून वंचित राहावे लागत आहे. या चुकीच्या शिक्षण प्रणालीमुळे विद्यार्थ्यांच्या मध्ये गर्भश्रीमंत शिक्षण व्यवस्था व गरिबांची शिक्षण व्यवस्था अशी फळी निर्माण होत आहे. यास पूर्णपणे जबाबदार शासनाची मान्यता असणाऱ्या काही शाळा व ज्युनियर कॉलेज आहेत. कारण पैसे मिळवण्याच्या नादात या शिक्षण संस्थांचा मुख्य शिक्षणाचा प्रसार व विद्यार्थी घडविण्याचा, देश घडविण्याचा हेतू बाजूला राहत आहे. अशा शिक्षण संस्थांची प्रत्येक शाळा व ज्युनियर कॉलेज या ठिकाणी जबाबदारी अधिकृत अधिकारी यांच्या मार्फत सखोल चौकशी व्हावी. विद्यार्थ्यांची हजेरी पत्रक, ऍडमिशन, विद्यार्थी संख्याबाबत तसेच फी संदर्भात ही चौकशी व्हावी व दोषी आढळणारा शासनमान्य शाळांची कायदेशीर कठोर कारवाई करावी. तसेच सर्व ऍडमिशनच्या संचालक मंडळाने मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांची व पालकांची आर्थिक लूट अनेक वर्षापासून केली असून अनधिकृतपणे अमाप असा पैसा गोळा केला आहे. त्यामुळे सर्वच अकॅडमीच्या संचालकांची ईडी चौकशी लावावी, या विषयाची गांभीर्याने दखल घ्यावी, अन्यथा कार्यालयाबाहेर येत्या 15 दिवसानंतर आमरण उपोषण करू असा इशारा दिला.